भारतीय जनता पार्टीच्या सांगली शहर जिल्हाध्यक्षपदी प्रकाश मामा ढंग यांची फेरनिवड. भारत पाकिस्तान युद्धामुळे बऱ्याच दिवसांपासून लांबणीवर पडलेल्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांच्या निवडी आज पार पडल्या. यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या ग्रामीण जिल्हाध्यक्षपदी सम्राट बाबा महाडिक तर शहर जिल्हाध्यक्षपदी प्रकाश मामा ढंग यांची फेरनिवड करण्यात आली आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये कार्यालय शाळेला तारा दिला जात नाही, काम करणाऱ्या नेतृत्वालाच संधी मिळते. अशातच प्रभास प्रकाश मामा ढंग यांची फेर जिल्हाध्यक्षपदी वर्णी लागणे म्हणजे जणू काही त्यांच्या कामाची पोच पावतीच आहे. मूळचे गुंडेवाडी, तालुका मिरज येथील रहिवासी असणाऱ्या प्रकाश ढंग यांनी गेल्या काही वर्षांपासून महापालिका क्षेत्रात आपल्या कामातून मोठा दबदबा निर्माण केलाय. सध्या कुपवाडमध्ये भाजपचे नेतृत्व करणारे प्रकाश मामा ढंग यांनी बऱ्याच नगरसेवकांना निवडून आणण्यात मोलाची जबाबदारी पार पाडली आहे. एवढंच नव्हे तर माजी कामगार मंत्री सुरेश भाऊ खाडे यांना निवडून आणण्यात प्रकाश मामा ढंग यांचा मोलाचा वाटा आहे. प्रकाश ढंग यांनी कुपवाड गावाला शहरी चेहरा दिल्याने तसेच कुपवाडमधील सर्व गटातटाच्या नगरसेवकांना एकत्र करून कुपवाडच्या ड्रेनेजसाठी तब्बल दोनशे सत्तर कोटी रुपयांची निधी मंजूर करून घेतल्यानंतर त्यांची आमदारकीसाठी प्रबळ दावेदारी मानली जात होती. गेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपमध्ये आमदारकीचे प्रबळ दावेदार म्हणून त्यांचं नाव पुढे आले होते. भाजपमधील इतर नेत्यांप्रमाणेच प्रकाश मामा ढंग यांचेही नाव आता नागपूरपासून मुंबईपर्यंतचे हायकमांड घेत असतात. आपले कार्यकर्तृत्वावर एक सामान्य नागरिक, प्रामाणिक कार्यकर्ता ते भाजपाचे शहर जिल्हाध्यक्षपदी प्रकाश मामा ढंग यांची मजल मारली आहे. एकूणच प्रकाश मामा ढंग यांच्या निवडीमुळे तरुणांपासून आबाल वृद्धांपर्यंत तसेच सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचं वातावरण निर्माण झाले.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.